नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल किंवा मेडा अंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल तर शेतकरी बांधवांनो तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती आहे. काही शेतकरी बांधवाच्या कमेंट घेऊन आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट खूप येत आहेत आणि त्याच्यामध्ये खूप प्रश्न पण येत आहेत आणि प्रत्येक दिवशी आपण तीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो. त्या प्रत्येक तीन व्हिडिओमध्ये जे दोन व्हिडिओ आहेत ते आपण कमेंटद्वारेच बनवत असतो आणि एक व्हिडिओ आहे ते आपण जे अपडेट असतं, जे शेतकऱ्याच्या अडचणी असतात आणि जे साईटवरती आपण जाऊन पाहणी करून त्याचं जे थोडंसं माहिती सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी बांधवांनो, सोलार कृषी पंप संदर्भात असतील किंवा किसान सन्मान योजना असेल किंवा शासनाच्या ज्या शेतकऱ्यासंदर्भात ज्या योजना असतील त्या योजनेसंदर्भात आपण महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती जे रेशीम उद्योग आहे, शेळीचा शेळीपालन आहे, मधुमक्षिका पालन आहे किंवा इतर जे शेतातील फळभाज्या असतील, जे फळांचं जे जे धनधान्य आहे त्यांचे भाव असतील, याच्या संदर्भात महत्त्वाची व्हिडिओ आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत की आज आपण काही विषय घेतलेले आहेत. तर पैसे भरून दोन महिने झाले, सोलार कधी भेटणार असे आपल्याला एक कमेंट आली होती आणि त्या कमेंटवरती आपण आज हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, एक कमेंट करायला तर अजिबात विसरू नका, जेणेकरून तुमची कमेंट ही आमच्यासाठी एक माहिती आणि सविस्तर माहिती देण्याचा एक भाग असू शकतो, कारण आम्ही कमेंटद्वारेच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, एका एका बांधवाची आपल्याला कमेंट आली की सर, पैसे भरून दोन महिने झालं, सोलार कधी येणार? ठीक आहे, याच्यावरती आपण माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जेव्हा पेमेंट करता तर पेमेंट केल्यापासून तुम्हाला काही दिवसाच्या अंतरावरती तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येतं. म्हणजेच तुम्ही पहिल्यांदा अर्ज करता, अर्ज केल्यानंतर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येतं आणि पेमेंट केल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस आहे ती तुम्हाला वेंडर सिलेक्शनची आहे, कंपनी सिलेक्शनची आहे. म्हणजेच कसं की तुमची जी अर्ज करण्याची प्रोसेस एक ऑनलाईन तुमची माहिती फिल करायची झाली. दुसरं म्हणजे तुम्हाला जे सोलार घ्यायचे त्यासाठी तुम्हाला पैसे भरावे लागतील. ठीक आहे, हे झालं तुमचं पैसे भरण्यापर्यंतची प्रोसेस. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं की कंपनी निवडायची, म्हणजेच तुम्हाला जे सोलार घ्यायचं आहे ते कंपनी बसवण्या बसवण्यासाठी येत असते आणि जे एम एस सी बी आहे म्हणजे महावितरण आहे ती कंपनीला एक काय कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं, ती कंपनी तुम्हाला सोलार प्रोव्हाइड करते. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं, वेंडर सिलेक्शन म्हणजेच कंपनी सिलेक्शन करायची आणि कंपनी सिलेक्शन केल्यानंतर तुम्हाला कंपनीचा एक माणूस, तुम्ही एक स्वतः आणि महावितरणचं एक ऑफिस, ठीक आहे, म्हणजे ऑफिसर, हे तिघंजण मिळून तुम्हाला सर्वे करायचा आहे. सर्वे केल्यानंतर तुम्हाला वर्क ऑर्डर येईल आणि वर्क ऑर्डर आल्यानंतर तुम्हाला हे जे सोलारची कंपनी आहे ते तुम्हाला मटेरियल तुमच्या शेतामध्ये आणून प्रोव्हाइड करून तुम्हाला ते इन्स्टॉलेशन करून देते. आणि त्या संदर्भात आपले चॅनलवरती खूप व्हिडिओ आहेत, आपण एका एका भागावरती अर्ज कसा करायचा, पेमेंट प्रोसेस काय आहे, जॉईंट सर्वे कसा आहे, पुन्हा अजून वेंडर सिलेक्शन कसं करायचं, त्यानंतर जे वर्क ऑर्डर आल्यानंतर सोलार किती दिवसात येतं, असे काही व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेले आहेत. म्हणजेच टप्प्याटप्प्याने काम कसं होतं आणि टप्प्याटप्प्याने आपण ते व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कुठलीही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करा, आपण परत पण त्याचे व्हिडिओ बनवतो, आपल्याला काही अडचण नाही. तुमच्यासाठी आम्ही कुठला अडचण असेल तुम्ही कमेंट करा, तुमची समस्या सोडवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काही गैरसमज असतील ते पण कमेंटमध्ये टाका, आपल्याकडं सगळी सविस्तर माहिती देण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर गाय ज्या शासनाच्या नवनवीन योजना आहेत त्या योजनासुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू की नवीन योजना कुठल्या आलेल्या आहेत. आता एक नवीन पोर्टल आलेलं पोखरा टू पॉईंट झिरो हे तर तुम्हाला माहीत असेल, त्याच्यात शंभर टक्के अनुदान हे शेतकऱ्यांना मिळणार आहे. आणि सध्या केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांसाठी दहा योजना आणण्यात आलेल्या आहेत, त्याचा पण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओ व्हिडिओ आपल्या ज्या विषयाकडे वळूया की जे पैसे भरून दोन महिने झालं जे सोलार भेटलं नाही, तर शेतकरी बांधवांनो त्यांच्यासाठी एक माहिती की तुमचं पैसे भरल्यापासून तुम्हाला डायरेक्ट सोलार भेटत नाही, त्यासाठी तुम्हाला पुढे अजून खूप प्रोसेस आहे, तुम्ही ती प्रोसेस पूर्ण करा आणि तुम्हाला नक्कीच सोलार हे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जे जी ही प्रोसेस आहे थोडीशी स्लो चालत आहे, कारण की आता मार्च एंडिंग पण आहे आणि सोलारचा कोटा संपलेला आहे आणि वेंडरला वेंडर सिलेक्शन म्हणजेच कंपन्यांना मर्यादित स्टॉक दिल्यामुळे आता कल कंपन्यांकडे सोलारचा स्टॉक संपलेला आहे आणि त्यांच्याकडे सामान नसल्यामुळे सध्या जे इन्स्टॉलेशनसाठी थोडासा वेळ लागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं, थोडासा थोडा काळ वाट बघायची आणि तुमचं जे सोलारचं कंपनी आहे ते आज बी येऊ शकते, उद्या बी येऊ शकते, दोन महिन्यांनी पण येऊ शकते. त्यामुळे अशी काही एक्झॅक्ट टाईमलाईन दिलेली नाही, जेणेकरून तुम्हाला म्हणजे टाईमलाईनमध्ये तुम्हाला असं की तुमचं सोलार येईल असं काही नाही. काय काय शेतकरी बांधवांचे वर्षापासून सोलार पेंडिंग आहेत, अर्ज थकीत आहेत, होल्डवरती आहेत, काही कारणास्तव त्यांना डॉक्युमेंट रिअपलोडसाठी माहिती येते, कुणाला जलस्रोत नाही म्हणून येतो, तर कुणाला ए वन फॉर्म होल्डवरती आहे. असे खूप प्रकार आहेत जे त्रुटीमध्ये येतात, तर त्रुटी भरून काढण्यासाठी काय करावं लागतं ते सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, आजच्या प्र आपण कमेंटचं उत्तर दिलेलं आहे की पैसे भरून दोन महिने झालं सोलार कधी भेटणार, ह्याची माहिती तुम्हाला आपण सांगण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. क्लोसा सोलार कृषी पंप संदर्भात असतील किंवा शासनाच्या अनेक योजना जे शेतकऱ्यांना आहेत आणि शंभर टक्के अनुदानित योजना आहेत त्याची सुद्धा माहिती आपल्या चॅनलवरती आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवरती जाताना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.